शाळेला ते नोकरीत परवडत नव्हतं मला. पंधराच हजार रुपये पगार होता. हे धंदा सुरू केल्यापासून याला यायला लाख दीड लाख रुपये कमीतोय. कोणी काही देतय, बाजरी देतय, गहू देतय, चपात्या देते, भाजी देतय. हा एकनी तर मला ते हे दिलं, अं, सोन्याचा बैल दिला एक बैल. अ, चांगला दीड तोळ्याचा बैल होता देऊन. अहो काय सांगाव, नोकरीत पंधरा हजार रुपये महिना. हं? मी तर दिवसाला पंधरा वीस हजार रुपये कमीतोय, काय सांगाव. वरून तर पोरी भेटतात बघायला. चला आज आता गिराईक नाही भेटलं सकाळपासून, पाऊस थोडा कमी झालाय, आता थोडस फिरू. अ, भविष्य सांगणार, खरं सांगणार, खोट सांगणार नाही. अरे भविष्य सांगणार, भविष्य.
अहो अहो मी काय बोलते,
बस का काय माझ्या डोक्यात फार पिकायची पाळी आली भाऊ. तुझं ऐकून ऐकून आहे ना मस्त ठिकाणी पाहिलं पुढे जमाना व्यवस्थित.
काय झालं आता?
आता काय करायचं, मी का काय फाशी घेऊ?
अहो पण मी मी तिची आई आहे, तर मला टेन्शन नाही का तिचं?
फा तू घरात आहे, तू घरात आहे, मला हिंडायला लागत आहे. जवळजवळ चार पाच हजार रुपये मी जाण्यानेच घातली.
पण मी काय बोलते, आता तिचं व- वीस वय आहे ना, अजून वेळ आहे, अजून दोन वर्ष आपण बघू शकतो ना तिला.
वाहून दे म्हातारी, वाहून दे बाई, वाहून दे.
मी असं म्हटलं का ती म्हातारी येऊ देत म्हणून? हा, पण आता एक दीड वर्षामध्ये तर होईल ना. आता त्याचे शिक्षण कंप्लीट झालं पूर्ण. हम्म.
माझ्या डोक्यात तीच गणगण आहे. बामणाका गेलो, बामण म्हणतो तिचे ना चार वर्ष लग्न निघत नाही.
त्या बाजूच्या बाईच्या मुलीचं लग्न कसं, ते दिसायला पण चांगली नाही, काळी सावळी नाही, आपली पूर्वी किती सुंदर दिसते. हा, आणि तिच्या पोरीचं कसं लग्न जमलं मला तेच समजत नाही.
तिथंच काय नसीब कुठं पालथं पडले काय माहिती.
मला सांगा, तिची पत्रिका तर व्यवस्थित होती ना? तुम्ही टाइम वगैरे ते नक्षत्र वगैरे ग्रहाचं त्यांनी व्यवस्थित केलं होतं ना त्या बाबाने?
हे ना तुला म्हणाय बोलायला गेलो का तू तुझ्या नाकात शेंडाला राग येतो. त्या टायमाला पोरं का तर सुद्धा विचार करायला लागतो.
अहो
ते थितेव काय ते चांगलं थितेव, ते चांगलं तिथीला जन्मले ना तर ते चांगलं होतंय.
अहो डॉक्टर, या अशा तिथीवरती लक- विश्वास नाही ठेवा, समजलं?
हम्म?
हा, कुठल्या वेळेला कुठल्या तिथीला पोर येणार बाहेर ते. अहो काय बोलताय तुम्ही पण खरंच. इथं विषय काय आणि तुमचं पोरं काढायचा विषय चाललाय. तोंडाला वाटेल येईल तसं बोलत असतात. बरं मी काय म्हणते, अं, मला असं वाटतंय की पूर्वीचं ना एकदा अं, दाखवून देऊ आपण एक पत्रिका किंवा कुठल्या तरी बाबाला तिचा एखादा हात दाखवून विचारून घेऊ ना आपण काय होतंय ते.
आता काय दाखवते, कोणा दाखवते, दाखव दाखव, पार म्हातारा झालो मी.
म्हातारा झालो, अजून पोरीचं लग्न झाले नाही, अजून काय बाबा नाही झाले, काय नाही. आणि
मी काय होतो हात दाखवू दाखवू ना सपाट झाला, सपाट तो पाताळ.
हा सपाट अरे वा, कोण येते?
भविष्य सांगणार, खरं सांगणार.
नमस् उठा ना, उठो बाबा आले तर उठा की उठा.
झुले बाबा आला तुमच्या दारी.
नमस्कार बाबा, नमस्कार. पाय पडतो, पाय पडतो.
आशीर्वाद आशीर्वाद.
अहो अं, हो काय करता त्यांना?
ओ खाजू नका, खाजताय पायाला ते.
अहो खाजवायचं नाही. अं, बघा तुम्ही ना अगदी देवासारखे आमच्याकडे आलात बघा.
बस यायचं बस.
हा हा, बसा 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 बाबा बसा.
हा बाबा आमचं भविष्य सांगतो ना.
खाली बसा, खाली बसा,
हा बाबा तुम्ही, मी काय बोलते, तुम्ही लय वेळेवर आलात बघा.
बसा बसा. कस काय?
अहो आमच्या कडे तोच विषय चालला होता, आमच्या पोरीचं लग्न करायचंय आणि जरा ते जमन आहे आमचं, आहे ना हो? बोला की.
लय फिरलं लय फिरलं महाराज, खूप फिरलो आपण. कुठले?
मी ठाई ठाई आमचे गाव, आमचा एका ठिकाणी आमचा पत्ता नसतो.
अच्छा.
आम्ही ज्या गावात जाऊ तेच आमचं गाव,
हं.
हे
वा बरोबर.
तोच आमचा संसार.
हे ठाई ठाई म्हणजे काय असतं?
ठाई ठाई म्हणजे सगळीकडे आमचं गाव.
अच्छा.
आमचं नाव आहे झुले बाबा, झुले बाबा, झुले बाबा.
अरे
अहो अहो, अहो झुलू नका, थांबा जरा. अहो इथे झोप. अहो आता हा हा झुलायचा कधी थांबायचा?
तुमच्या तुमच्या समस्याचं होईल निरसन. मी खातो रोज एक किलो फरसन.
निरसन फरसान म्हणजे तुम्ही पैसे घेत नाही, फरसान खाऊनच दिवस घालवता? बर चांगलं आहे बर का. हा
तुमच्या काही समस्या असतील तर मी सांगतो.
हा
बर.
यांद्रुसला रांदुडसरू यांद्रुसला अरबला अर्रुचुलु उचू उल.
ए, काय
अहो हे कोंगाडी बोलतोय काय हा?
कोण आहे?
बालका, हे बालका,
कोण आहे शिरपत? हा काय?
बाबा आले.
कुणाचा मुलगा आहे रे बाळा तू?
बापाचा.
बापाचा कुठे? बाप कुठे तुझा?
घरी.
घरी घरी त्याला घेऊन यायचं ना रे बाळा.
काय आला?
दाख हा
बाबाचा पाय पडा, बाबाचा पाय पडायला.
हा.
बाबा कुठं आलाय?
बाबा बंगाल मधून.
हा.
ए
बंगाल
नाही नाही, बंगाल नाही,
नाही.
कोंगाडी बाबा आहे, कोंगाडी आहे वाटतं याची भाषा,
कोंगडी.
कोंगाडी.
कोंगाडी भाषा.
मला असं वाटतं बाबा मस्त तुझं नाही आले.
मसनातून बाबा मसनातून आले का राख लावून?
अपमान,
अहो.
ए, काय माहिती बाबाला?
अपमान, घोर अपमान, झुले बाबाचा घोर अपमान.
नाही, घोर अपमान आहे. घोर अपमान.
हा बाबा शांत व्हा, बाबा शांत व्हा, बाबा पाय पडतो, शांत व्हा. हं.
बरं तुम्हाला काय काल बोलायला तुम्ही बाबा?
हे लागले झुलायला बाबा.
ए, तुम्ही बाबा काल बोलायला
हं. अहो आ- या याला पण झुलवायचं
आले ते आले.
आले काय?
थांबावं की.
बाबा अजून नका रे एवढे.
हा
ए बाबा, यायला बाबा जाऊ.
बाबाला, अहो तुम्हाला काय झालं झुलायला? अहो तुम्हाला काय झालं झुलायला? हा?
याला काय ह्याला शिरपत
बोला बोला,
हा, ब- ब-
मुडका नका धरू त्यांचं.
ह?
चला. काय तुमचं काय नेमकं शंका काय, तुम्हाला काय गोष्टीचा त्रास आहे बोला.
हा बोला बोला बाबा जवळ बोला.
काय तू बोलतो मी मी बोल.
अ, म- हा, अ, नाही.
अरे बोला बोला ना, अरे बोला ना.
पोरगा लागत का
अरे
हा हा नाही नाही पोरगानी आमच्या पुरीचा जमाना कुठून.
तुम्हाला? पोरगा लागत आहे ना? पोरगा आहे तुम्हाला?
हा हम्म.
असं आहे काय?
अरे झुले बाबा, पोरगी कुठं? पोरगी कुठे?
बोला बोला बोला.
हा, पूर्वी, ए पूर्वी,
हाक मारली.
पूर्वी
यांद्रलारीलो
कोण आहे हा? हा कोण?
येऊ द्या.
बाळा ये इकडे, ये ये, बस इथं, बस बस बस. अहो तुम्ही तिचा हा- बाबा तिला हात नका लावू तुम्ही.
बाबा हात धरला काला? ए बाबा डायरेक्ट हात धरलाय.
मी आयुष्यभरासाठी हात धरलाय.
हा. आयुष्यासाठी अहो.
अहो म्हणजे हे बघा, जेव्हा जेव्हा तुम्हाला समस्या येतील तेव्हा तेव्हा म्हणजे मी तिच्या सोबत राहील.
हा. बर. अं,
मी धरला तिचा हात, मला आणा खायला आमटी भात,
अहो तिचा हात.
आओ
आमटी भात, आमटी भात कुठून आणू? तुम्ही तर बोला फरसाण खातो मी.
तुम्ही बाबा,
नाहीतर मला घरी जायला होईल निम्मी रात.
अगं बाई,
ओ तुम्ही गुट तुम्ही गुट खाता गुट
येत राहा येत राहा.
कुठं
बुट
गुट वर
हा
जास्त बोलू नको बालका, नाही तर खाशील माझे बुट.
अगं आई,
कुठं?
बरोबर बरोबर.
पण हे कोण आहे?
अगं हे झु- झुले बाबा आहेत.
झुले बाबा, झुले बाबा.
हा लागला झुलायला, लागला झुलायला. अहो अहो अहो, काय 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 चाललंय, काय चाललंय?
बस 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 बाबा बस.
तुम्ही तरी काय करताय हो?
तुम्ही काय करताय?
मला त्याचा करंट लागत सुटला.
करंट?
हा
बाबा, काय काम आहे तुमचं इथं?
बाबा माझ
हा,
हम्म.
तुम्ही बोला, तुमचं काय काम आहे माझ्याकडं?
अहो ती माझी
माझं काम कुणाकडे नसतं, माझ्याकडे लोकांचं काम असतं.
असत का?
अन तुम्ही आमच्या घरी आलेत ना,
तुम्ही बोला, काय समस्या आहे तुमच्या?
तुम्हाला काय पाहिजे ते विचारा ना बाबाला.
हा.
आम्हाला काय पाहिजे, जा इथून.
अगं तू गप्प बस ग जरा.
बाबा किती सर
तुमचे
हा, बाबा
आले.
पिताश्री बोलले लग्न होत नाही मुलीचं.
होईन होईन होईन, जाओ
बाबा बाबा,
बाबा
तुम्ही.
अगं तू गप्प ना.
आमच्या पुढचं जर लग्न जमलं चांगलं तर तुम्हाला आम्ही ना पावशेर बाजरी देऊन टाकू.
हम्म.
वा वा, अजून काय पाहिजे आम्हाला?
पावशेर.
एखादी अंडर पॅन्ट
या या दोन एक ईदभर खळगीसाठी काय पाहिजे?
पावशेर बाजरी देतो.
हा आणि आणि
तुमच्या मुलीचं होईन एका महिन्यात लग्न, ती होईन संसारात मग्न.
वा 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 वा.
ए बालका, काय बघतो रे डोकून वर करून?
म्हणलं अंडर पॅन्ट घालेलं नाही
तू देतो का रे मला? हा
बर बाबा, ओ बाबा, बाबा,
ठिकाणाचं बघ.
भुतुरण्या
ओ बाबा,
ए बाबा नीट बोल जरा.
नेटभर तुला आहे ना मी अशी एक भुकटी फेकली ना गायब करीन गायब,
ओ बाबा,
हा
नाहीतर अजून बारीक करीन, तुझा बेंडूक करीन बेंडूक.
बेंडू.
ए, लय बोलायला लागला.
हो.
बाबा जर आम्हाला गुण आला ना आमच्या दोन तीन फाट कांटपेटी तुम्हाला देऊन टाकू.
बेडूक म्हणजे बेडूक
हा हा
कशाला? अहो काय तुम्ही काय असं काय देतात का
जाऊ दे बाबा.
मी काय दलिंदर बाबा आहे का?
गोदडी शिवायला, गोदडी शिवायला.
मला काही कमी नाही, मला खूप लोक काय काय देतात.
असं का?
बाबा, मला तुम्ही ना सायको वाटतंय.
काही नाही काय
मी आहे सायको, होची होशील का माझी बायको?
अहो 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 तिचा हात सोडा हो.
ए
प- प- पोरगी आहे ती माझी.
तुला डायरेक्ट बिल करतोय.
मी का तुमची बायको हो?
तू तर डायरेक्ट कुठे लागला.
हा.
हा ना डायरेक्ट बिल करतो. हा
माझ्याकडे खूप प्रॉपर्टी आहे, तुला काही कमी पडणार नाही.
मग तुम्ही का अशी दारदारी फिरताय?
एक आम्हाला करावं लागतं, आमचं बिझनेस येतो बिझनेस.
बरं बरं मी काय सांगते बाबा, अं, माझ्या पोरीचं लग्न कधी होईल जरा हात तिचा बघता का जरा बघा. हा, कधी लग्न होईल, कधीच नक्षत्र आहे.
हा
अहो टोपी काय घेताय हो?
अ
थांबा, स्वच्छ करतोय आज, स्वच्छ इथं खराब आहे थोडा.
म- म- अहो म- मी माझ्या पदराने करते तिचा हात स्वच्छ की हो,
हा.
हा ते रेषा दिसत नव्हत्या ना मला.
तुम्ही नका हात लावू. हा मी पुसले आता, घ्या.
हा
हा, हा, कधी लग्न जमेल माझ्या पोरीला?
रेषा थोडा अंधार दिसतोय मला, उजेडात घ्या.
उजट अहो तोडाल तिचा हात.
बाबा तुमच्या तोंडात आंबट लागलंय.
रेषा आहे ना खूप एकामेकात गेल्या आहेत अशा.
गुतेले का?
हा थोडं गुतागुतीचा संसार आहे. लग्न होणार तुझं,
अजून नाही झाला संसार.
मोकळा करा, मोकळा
लग्न होणार,
होणार ना?
करा बाबा.
दिवसा होणार दिवसा.
हा?
अहो लग्न दिवसाच होतं की मग.
हो हो हो. आणि तुझ्या नवऱ्याचं आणि तुझं एकाच मंडपात लग्न होणार,
अरे वा,
काय?
गॅरंटी आपली.
बरोबर आहे, गॅरंटी.
अहो मंडपात एकाच होत हो नवरा
बरोबर आहे.
हो.
बायकोच.
आयला काय अभ्यास बाबा.
लय बाबा अभ्यास, खूप अभ्यास आहे.
हो, खरं कधी सांगत नाही, खोटं कधी बोलत नाही.
नाही वा
अहो माझ्या
फक्त लग्न करून बघ माझ्यासोबत.
ए, बाबा
माझ्या
नाही वा,
काय करतोय?
पोरीचा हात माझ्या
अरे एका महिन्यात जर लग्न नाही झालं हिचं कुणासोबत तर माझ्यासोबत लग्न लावून द्या.
चालेल चालेल,
काय असं सायको बाबा?
कारण बाबाचा गेलेला शब्द
हा?
हा
कधी माघारी घेत नाही बाबा.
बरोबर आहे.
गेला तो शब्द गेला, कोणासोबत का लग्न लावून देणार मी.
गेला येणारच नाही अजून.
बाबा तुमचं लग्न झालंय का?
अगं तू नको विचारू, तू मागे लागेल परत.
ते बाबा
त्याचं झालं असं ना, त्याचं झालं असं तो असा हात वाढता का?
अहो, ते रडतोय का हसतोय हा? हा रडतोय का हसतोय?
दुःख दुःख दुःख,
काय दुखलं? काय दुखलं बाबा?
छाती छाती.
काय झालंय? अटक आलंय का?
तुम्ही कशाला नाव काढलं? लग्न झालं का? लग्न नाही झालं माझं.
नाही झालं बाबा
लाग
होईल होईल होईल
शांत व्हा.
होईल होईल.
लग्न करता तो दान दिले वाटतो.
बाबा बाबा शांत व्हा, शांत व्हा.
होईल होईल बाबा, होईल होईल.
तुमचं सगळं व्यवस्थित आहे ना तुम्हाला?
आ, बाबा नका रडू, नका रडू, नका रडू.
अशीच मला प्रेमळ बायको पाहिजे.
अहो, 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 प्रेमळ कशाला?
होते आता तुमच्याच पुरीला हात फिरून घेऊन राहिलोय.
त्याचं धर ना.
अहो मी काय बोलते, तिचं नक्षत्र ग्रह विचारा की काय कसं.
हा माधर
याचा कसा वाटतोय मुरमावानी हात, हिचा कसा मऊ कापसावानी हात.
अहो बाबा तिकडे लांब व्हा, लांब व्हा तिकडं. माझ्या पोरासारखे हात लावताय तो.
तुला लय हात लावायचा ना, मला लाव किती तर.
हा.
यांचं जर भविष्य सांगा.
नको नको नको, काळा होईन माझा हात काळा.
पैसा, अहो पैसा पाणी कधी येईल जरा सांगा आमच्याकडे, जरा बघा जरा.
पैसा पाणी येईल बालका.
येणार
दोन एकर शेती तुझ्याकडं, तेवढी विकून टाक, पैसाच पैसा,
हा.
पैसा
काय?
खरे खरे बाबा ते
अरे बाबाचं काय
लय पैसा,
अहो इकडे जा.
अ.
अहो आम्हाला ऐका की हो, आम्हाला एका ज्योतिषांनी सांगितलं की आमच्या घरामध्ये गुप्तधन आहे.
ओशाला पैसा, पैशाला पैसा.
खरं की बघा जरा, गुप्तधन आहे का?
काय बरं याच्यात बाबा?
अरे बापरे,
हा बापरे,
हा
आणलं बाहेर बाहेर
आहे आहे गुप्तधन आहे.
दिसतय.
दिसतंय कुठं?
मधी ते मधी
आम्हाला दिसत.
ही कोण आहे तुमची?
हा?
बायको आहे.
हा
धोका आहे
ती मागून आणेल बरं का.
धोका
हिच्यापासून, धोका धोका आहे धोका.
हा का?
धोका.
गुप्तधन तुम्ही म्हणत होते ना, कुठे गुप्तधन?
हा
साखरेच्या डब्यात शंभर रुपयाची नोट ठेवलेली आहे तुमच्या बायकोना.
अरे देवा,
हे गुप्तधन सापडलं की नाही?
सापडलं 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 सापडलं.
शंभरची नोट. बाई तू आहे खूप खोट.
हे पुन्हा कवाडी तो.
अहो बाबा शंभरचे नोट.
हो गुप्तधन गुप्त.
हा गुप्तधन त्याच्यातच आहे.
दोन वर्षापासून त्या डब्यात ह्या बाईना शंभरची नोट ठेवलेली आहे.
मग तुम्ही चहा पित नव्हते का?
आई मग साचवले नाही का तू पुढं पैसे?
अगं गुप्तधन जमिनीतून येत, डब्यातून नाही येत.
हा हा हा.
हो
तुझ्या वागण्यात आहे खोट, चोरून ठेवते साखर डब्यात शंभरची नोट.
बरोबर आहे बाबा.
काय बाबा शिव्या घालतोय. हा
याला ना बाबा, मी सांगतो ऐक, याला नाही मागू करेल तिसरी बायको.
मला खरं लागतं, खोटं जमत नाही मला.
तिसरे?
तिसरे
हा हा
आई मग मी कुणाची आहे?
अगं तू माझीच आहेस का?
बायको आहे, ए बालका, बायको आहे तुझी तिसरी,
हा
हो ए,
ही चोरून लावती रोज मिसरी. खरंय का नाही? खरंय का नाही?
खरे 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 बाबा.
अहो नाही हो, ते
पाहायला अरे यार.
खरे. हा, हा.
बाबा बाबा
खरं आहे का नाही?
बाबा, माझी हीच
हा.
बरोबर.
आई आहे ना?
नाही नाही, तू बादल्या आईची.
हीच हीच हीच.
मधल्याच्या.
हा, दोन नंबरच्या.
नाही का तू माझी. ओ बाब्या, तुम्ही गप्प बसा हो.
नाही काय नाही बाय. आम्ही तो बाळात करायला आला का रे?
नाही ग.
बाबा, मी कुणाची आहे?
तू माझी होणार आहे माझी.
हम्म, परत माझी तुझी आली.
अहो, ही बादल्या आईची आहे.
ही का?
हा.
नाही नाही, तू माझीच आहे.
नाही नाही, हिजी मी.
अगं तू आई डिलिव्हरीला आली ना तर आम्ही दोघं दवाखान्यात.
तू आहे मधल्या आईची. मला नऊवारी साडी दे एक बाईची.
पैशा.
बायचे, तुम्ही आता साडी घालणार की काय?
नाही नाही, तिकडे द- याला देतो तो.
द्या आणा साडी आणा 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 साडी आणा मला एक.
माझी नवीन साडी देऊ का?
जा जा साडी घेऊन या.
ऐ, मी काय तो
साडी पाहिजे.
हा.
चांपे ते फांद्याची बाजरी दे ना त्याला बाबाला पाव.
हा.
काल इकडे शाखा शाखा खाऊ दे.
शेंगा.
तुमचं समाजाचं झालं का निरसन?
बाबाला शाखा दे.
चला आणा एक किलो फरसान.
नाही का उचल.
बाबा
बाबा
फरसाण.
बाबा,
पावसात पाण्यात.
शाखा खा, शाखा खा, शाखा खा.
शेंगा आहेत तुमच्याकडे. शेंगा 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 खा, चांगल्या आहेत.
अरे वा, खा खा.
ज्या खाली पडतील त्याच मी नेणार.
तर,
वर हवेत उडणाऱ्या मी एक सुद्धा शेंग घेणार नाही.
देत नाही बरोबर.
सगळ्या पडल्या. ओके चला.
आ,
ओके, अरे वा.
<laughs>
बाबा, ही खाली पडली.
नाही ती जात नाही.
नाही खाली पडली, वर नाही गेली ना ती.
हा हा.
वर नाही गेली, बरोबर आहे.
अरे वा.
बाबालाच भूट आहे.
हा.
काय?
ए बालिके, तू तसंच राहशील बर का.
ए,
तुझं लग्न नाही होणार.
तो लग्न नाही होणार हा.
नको होऊ दे.
नको होऊ दे.
हात खाली करा.
हा.
थांब मग मी मंत्र फुकितो.
मंत्र फुटतो.
कसलं?
लग्न होणार नाही.
अ,
नाही.
करायचं का नाही?
नाही.
नाही करायचं?
अहो तुम्ही काय बघत राहिले?
नाही.
याला हाकला इथून, याला हाकला इथून.
अरे बाबा लग्न करायचं ना.
अरे वाजले मध्ये काय भाऊ?
काय काढताय ते आतून आतून?
देख मरतो का?
अहो, अगं बाई गं.
काढला काढला.
ई, हे काय
रुमाल पडला हिच्या डोक्यावर.
हा,
कधी होणार नाही हिचं लग्न.
हा.
काय?
तू माझ्यासोबत होती का मग्न?
ओ आ!
ए
तिचा हात सोडा हो. सावका तिचा हात घेता हातामध्ये.
तिथं धरा तुम्ही, तिथं धरा.
ए
माझं नका धरू, माझं काय धरू?
धरू धरू दे.
अहो माझं नका धरू, माझं बाबा आहे.
त्याची तोंड वाच तो हाते जाय ना पुढं, तो
हा,
अहो म- म-
हाते जाय.
माझ्या सारखं त्या पुरीचा.
माझं माझा हात कशाला देऊ मी?
तो आता काय झालं वाच काढ.
अहो.
ओ बुवा, तुम्ही डोक्यात पांग आहेत का जरा?
हा. अहो, अहो मारताय काय?
काय हो बाबा?
अरे आता मारके बाबा, याला बाहेर काढा, बाहेर काढा याला.
माझा अपमान.
बाबा.
फाटके अंडरपेंटी काय? माझा अपमान.
अहो मी नाही बोलली काहीच. हा. हे हे बघ ते- ते- ते.
बाबा, फाटके हंड्रेड पट्टी ना, तुम्हीच फाटके आहेत.
हा बरोबर.
बाबा शेगुळे खाता का?
शेंगुळ्या द्या त्याला एक, द्या ए.
ए, अहो कुळ जायचं शेगुळे.
अजून चार, चार, अजून चार द्या, अजून चार.
शेगुळे आज उपास म्हटलं का कर बा.
हा हा हा
झुले बाबाचा अपमान.
मग अहो कुठून आला हा झुले बाबा?
बर बाबा,
हा.
आले बाबा.
बाबा रात्रीचं झोपत नाही हो.
कोण?
कोणी मारलं मला?
अहो हे मी
ये ना ये ना ये ना.
कोणी मारलं?
नाही, हिचा हात लागला, चुकून लागला बाबा, पोरीचा हात लागला चुकून.
लय अपमान झालाय माझा मोठा.
नाही नाही नाही, असं नाही कर रे.
लहानपणापासून मी हे धंदा करतो.
हा.
मला कोणी मारलेलं नाही कानामाग.
अहो चुकून लागला.
कोणी कोणी मारलं? कोणी मारलं?
अहो, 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 पळा, पळा. आ, धुळे बाबा येडा झालाय, धुळे बाबा येडा झाला, पळ, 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 पळ. ये बाबा येडा झाला.
मला मारतो, मला मारतो.
ए बाबा
ओट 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 ओट, मला मारतो.
बाबा येडा झाला.
अरे मी नाही काय केलं?
तुला बेंडका करीन, बेडूक बेडूक करीन, डराव डराव करशील.
हा?
काय ग बालिके,
काय काय नाही बाबा.
ओ
कुणी मारलं मला?
ए ए बाबा सोड. हा सोड हा त्यानं मारलं त्यानं
कुणी मारलं? कुणी मारलं?
जाय बाबा घेऊन जाय घेऊन.
मारलं.
नाही
तुला बेडूक करीन मी, बेडूक.
नाही नाही रे बाबा नाही, तेव्हा तो पाया पडतो बाबा.
हा पाय पड, चल.
ए बाबा त्याला पेडू नको.
हिला घेऊन जाय तू
मारलं कोणी?
बाबा, हिला घेऊन जाय,
तानी
ओ बाबा ते त्याला गुचड बनव मोठं गुचड.
हिला घेऊन जाय बाबा, बाबा हिला घेऊन जाय तू.
याने यानेच मारलं.
गोचिड बनवतो तोच बागला सोडितो त्याला.
<laughs>
हा
हा
बस खाजी बाबा,
हा खाटीत बसून.
धर बाबा तुमचं.
हिला घेऊन जाय तू हिला.
कोणला जावाच लागन मला.
हा तुला आवडली का?
माझं असं सांगतय, थांबा, मला कळत आहे, थांबा. यांद्रला रे यांसुसरा यामडर यांद्रुस यांद्र राद्र योर.
यांद्रोला. अरे
तू मारलेलं आहे मला.
ए,
तू मारलं का नाही सांग? तू मारलं का नाही सांग?
सोडा पोरीला तुम्ही.
तू मारलं का नाही?
हे बाबा सोड,
इथं थांब,
हे माझ्या पोरी.
बाबा सोड, बाबा सोड.
हा
तू लिखतो का आता?
बरं बाबाला लक्षात देऊ का?
हा
मी हिच्या सोबत लग्न करणार.
नाही, निघ निघ.
ए घे पावशेर बाजरी,
अरे माझ्या पोरीला
चल.
पावशेर बाजरी घे, पावशेर बाजरी घे, पळ बरं
काय काय अहो कुठून ह्या बाबाला.
ए, बाबा निघ चल, चल, निघ, निघ.
त्याला पावशेर बाजरी त्याला.
तो डॉक्टर.
हे हे घे, हे घे, हे तुझं हे घे आणि हे हे पण तेवढं घेऊन जा, आम्हाला काहीच नको. निघ इथून.
ए, ते आपलं ते भोटा बाबाला नाही द्यायचं.
अगं जाऊ दे ना.
जाऊ दे जाऊ दे
ए,
अरे त्याला शाखा दिल्या
दक्षिणा दक्षिणा द्या, दक्षिणा
अगं निघ, अगं ही दक्षिणा आहे त्याची.
दे रे त्याला, दे ना,
दे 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 जाऊ दे.
त्या भोटा बाबा आहे.
दे त्याला पाचशे. ए पाचशे एक रुपये त्याला दे, पाचशे एक रुपये,
दक्षिणा द्या, दक्षिणा.
कोंबड्या बाबा निघ इथून.
फोन पे टाकून दे, जा जा जा.
पाचशे एक नंबर आहे
फोन पे.
हा हा हाय हाय
तुझा त्याला, नंबर दे त्याला.
हा
हा फुकट्या बाबा हाय जा जा.
लय मा अपमान केला तुम्ही, अपमान माझा
नाही नाही काही नाही. आपण तुम्हाला एवढं सांगितलं ना बिगर शेंगदाण्याच्या
हा
अपमान मला मारती.
बिगर शेंगदाणे सांगितलं ना.
अहो अहो तुम्ही जा बाबा. ओ बाबा तुम्ही
आकारा प्रसाद घ्या बाबाचा, आकारा
नाही नाही
हा
आकार आकार.
नका नका.
एका बुक्कीतच आउट करतो इथून.
अगं नको ए त्याचं काही खाऊ नको, तुला याड लाईन तू.
तुला निम्म्या रात्री नाही पळून नेलं तर नाव नाही सांगणार झुले बाबा.
ए
ए झुल्या बाबा आता
अहो काय बोलतोय तू?
गेला घरात कुठून घरात कुठं घरात कुठं
ए बाई, तू चल, तू पळून घेऊन जाईल तुला. चल घरामध्ये.
हल
वय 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 घरात घरात कुठून टाक.
अगं चल घरात.
झुले बाबाचा अपमान,
बाबा बाबा तुम्ही आता लिखत आहे का मार खात्या काय करता नक्की मला सांगा, का तुमचा हात पाय मोकळा करू?
ये बाबा नाही जातील आता तुला
गे रे बाबराव ये बाबराव
बाबाला मारणार बाबाला.
ते मग तेव्हाच
ओय समजून सांग, समजून सांग, मंत्र फुकीन.
मी नाही बघ तेव्हा त्याचा दंडा काढ.
तू लिखतो का आता मार खातो?
ए तुला शेंगा
हे द्या हो,
हा
शेंगा दिल्या तुला आता.
हे देता का? कुत्रा कुत्रा बित्रा आला मारायला.
शेंगा दिले तू लेख लेख बस माणूस मात्र लिखतो तो मध्येच
भाजून देता का? भाजून भाजून.
हम्म.
यायचं जुल्या बाबा ते काय माहिती कुठून आले.
ए कोण आलं ते? हा? तो पूर्वी त्या तुला देणार नुसतं.
हा ना ते सरकापूर जात रोडी नाही तर नाही घेऊन भोळपुरीला.
हा आज हा कच्चा बाबू जरा जागसूट झोप जरा.
हा हा ना नाही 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 हे असे नाही हे लोक घरा पोत येऊन नाही द्यायला लागते.
आणि पोरीला रात्री लगेच बिगेला बाहेर नको काढू. तिला मला बच्ची बरीच होत कारण हे पाहून गेलं नाही पुरे. कोणता बाबा होता पण जुले बाबा.
चल चल चहा घेऊ, चल चहा घेऊ चल.
ठीक आहे, हा?
I, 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 I.